नागपूरसह विदर्भात पूरसदृश परिस्थिती. नागरी वस्त्यांमध्ये साचले पाणी. आपत्ती व्यवस्थापन आणि अग्निशमक दल तैनात. आज पुन्हा red_alert जारी.
या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @postMarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गेल्या 3 दिवसांपासून नागपूरसह विदर्भात पावसाची संततधार सुरू आहे. मंगळवारी रात्री मुसळधार पाऊस झाल्यानं शहरातील अनेक वस्त्यांत पाणी शिरलं. त्यामुळे प्रशासनाला आपत्ती व्यवस्थापन आणि अग्निशमक दलाला पाचारण करावे लागले. प्रादेशिक हवामान विभागाच्या नागपूर केंद्रानं आज पुन्हा शहरात आणि जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळे प्रशासनाने जिल्ह्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. नागपूर जिल्ह्यात 24 तासात 172 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज नागपूरसह भंडारा, बुलढाणा, वाशिम आणि चंद्रपूर जिल्ह्यात देखील पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. मेघगर्जना सुरू असताना घरातील इलेक्ट्रिकल उपकरणे बंद ठेवावीत, झाडाखाली उभं राहू नये, पावसात बाहेर पडू नये आणि पुलावरून पाणी वाहत असताना पूल ओलांडू नये असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.